आजही पावसाचा जोर कायम पाहायला मिळतोय. घोड नदीसह जुन्नरमधील कुकडी आणि मीना नदी तुडुंब भरून वाहू लागली आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय उत्तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर हा जास्त दिसतोय. पुण्यात घाटमाथ्यावरती आजही पावसाचा जोर कायम आहे. घोड नदीसह जुन्नरमधली कुकडी आणि मीना नदी सुद्धा तुडुंब भरून वाहतीये.
आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे. रात्रीपासूनच हा पाऊस हा बरसतो आहे. विशेषतः भीमाशंकर परिसर असेल, जो आंबेगावचा पश्चिम भाग आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि त्याच्यामुळेच ही जी घोड नदी आहे जी आहुपे भागातून पूर्व भागाकडे जाते, या नदीला पूर आल्याची परिस्थिती आपण पाहतोय. हे पाणी अत्यंत वेगाने असं हे नदीमधून वाहताना दिसत आहे. आता धरण देखील पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे, त्याच्यामुळे नदीमधून जो काही हा विसर्ग होतोय तो भयानक असा विसर्ग सध्या पाण्याचा सुरू आहे. त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा दिला जाणार आहे. आपण जर बाहेर पडणार असाल तर निश्चितच या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. आता ज्या माझ्या पाठीमागे जी नदी आपण पाहताय ती घोड नदी आता अशा पद्धतीने पूर परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यामुळेच आंबेगाव तालुका असेल आणि त्यासोबतच पुढचा शिरूर तालुका असेल, या नदीकाठच्या गावांनी काळजी घेणं गरजेचं आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Ghod नदी, पुणे.
तर वळूयात साताऱ्याकडे. साताऱ्याच्या शाहूनगर.